गाईज नमस्कार, नमस्ते, शुभ सकाळ. मी आहे रजिता. तर आज मी टिफिनसाठी बनवणार आहे मटकीची सुकी भाजी, बटाटा घालून बनवणार आहे. तर ही मटकी मी घेतलेली, भिजवलेली मटकी. काल रात्री मी मटकी भिजवायला ठेवली होती आणि आता हे बटाटे घेतलेले आहेत. तर हिची आज मी टिफिनसाठी मटकीची भाजी बनवणार आहे. तर आता बनवायला मी सुरुवात करते. तर गाईज मटकीच्या भाजीसाठी कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, हे बारीक कापून घेतला आहे. त्याचबरोबर घेतलेला आहे लाल तिखट मसाला, हळद, धने पावडर, मीठ, जिरं आणि गरम मसाला. आणि वाटणाच्या मसाल्यासाठी घेतलेलं आहे ओलं खोबरं. तर काहीच वाटणासाठी घेतलेलं आहे ओलं खोबरं, लसूण, आलं, कांदा आणि मिरची आणि कोथिंबीरचे देठं. हे जे कोथिंबीरची देठं घेतलेले आहेत त्याचं मला वाटण करून घ्यायचं आहे. आणि इथे घेतलेलं आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आता इथे मी घेतलेली कढाई, कढाईमध्ये आता ह्यामध्ये घालते मी तेल. दुसरी वस्तू ॲड केलेली आहे हिंग पावडर. आता या कढाईमध्ये घालते जिरं फोडणीला. तेल गरम झालेलं आहे. त्यानंतर घालायचे कढीपत्ता आणि त्यानंतर घालायचे कांदा. तर कांदा व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. तर कांदा फ्राय होईपर्यंत मी इथे वाटण वाटून घेते. तर हे वाटण आहे ते वाटून घेते. तर काही जसं मी वाटण वाटून घेतलेलं आहे, खोबरं, कांदा, आलं लसूण, मिरची आणि कोथिंबीरची देठं घालून असं वाटण वाटून घेतलेलं आहे. आता इथे कांदा फ्राय झालेला आहे, तर ह्यामध्ये हिंग पावडर घालायची आहे. आता ही हिंग पावडर घातलेली आहे. आता त्यानंतर घालायचं आहे लाल तिखट मसाला. कोणती पण वस्तू आपल्या जेवढं आपल्याला लागतं त्याप्रमाणे घ्यायचे. तर हे लाल तिखट मसाला घातलं, त्यानंतर हळद आणि मसाले व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आणि गॅस स्लो ठेवायचं. त्यानंतर बाकी सर्व मसाले, धने पावडर, गरम मसाला आणि मीठ हे सर्व घालून व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. आता यामध्ये घालायचं वाटलेलं वाटण. आता हे मी वाटण घालते.
वाटण आहे ते तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. आता त्याला मी थोडा वेळ पाणी घालून शिजवायला ठेवते. कच्चा वाटण आहे त्यामुळे व्यवस्थित शिजवून घ्यायचं तेलामध्ये. पाणी आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेत आहे आणि पाणी कमीच घ्यायचं आहे कारण आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे, ग्रेव्हीवाली नाही बनवायची आहे, रसेवाली नाही बनवायची आहे, सुकी भाजी बनवायची आहे. तर आता हे मसाला व्यवस्थित पहिले शिजवून घेते. तर आता गाईज 5 मिनिटासाठी मसाला शिजवायला ठेवते झाकण लावून. तर तुम्हाला मी 5 मिनिटानंतर भेटते. तर गाईज बघूया मसाला शिजलाय की नाही. 5-10 मिनिटं झालेले आहेत. स्लो गॅसवरती शिजवायला ठेवलं होतं. तर गाईज असं छानपैकी मसाला शिजलेला आहे. तर त्यामध्ये घालायचं आहे. आता त्यामध्ये घालायचं ही मटकी, भिजवलेली मटकी आहे ती घालायची आहे. मटकी मी काल रात्री भिजवायला ठेवली होती, तर त्या आता पाण्यातून काढून तिला साफ पाण्यातून काढून आता घेतलेली आहे. आता ही त्यामध्ये घालायची आहे आणि मटकीसुद्धा एकदम साफ करून घ्यायचे. आता मटकी अशी शिजवायला ठेवायचे. ज्या पद्धतीने मी आता ही मटकीची सुकी भाजी बनवणार आहे त्याच पद्धतीने तुम्ही बनवून बघा. आता यामध्ये घालायचं बटाटा. तर गाईज असं बटाटा घालून घ्यायचं आहे. तर आता ही भाजी थोडं 5-10 मिनिटासाठी स्लो गॅसवरती शिजवायला ठेवायची. तर आता झाकण लावून ठेवायचे 10-15 मिनिटासाठी. तर तुम्हाला आता मी 10-15 मिनिटानंतर भेटते. तर गाईज बघूया भाजी शिजली की नाही. 10-15 मिनिटं झालेली आहेत. तर गाईज अशी भाजी झालेली आहे, बघूया शिजले की नाही. थोडीशी कच्ची आहे. आता त्यामध्ये घालायचं आहे टमाटर. जे हे टमाटर घेतलेले आहेत बारीक कापून ते आता त्यामध्ये घालायचं आहे. टमाटर अगोदर घालत नाही कारण जेव्हा भाजीमध्ये टमाटर घातलं तर लवकर भाजी शिजत नाही, त्यामुळे टमाटर मी आता वरून घालते. तर आता टमाटर घालून थोडा वेळ जरा भाजी शिजवायला ठेवते. तसे छानपैकी भाजी बनवून घ्यायची टिफिनसाठी, खूप छान टेस्टी बनते भाजी. तशी बनवून घ्यायची. आता याला मी थोडं झाकण लावून 5 मिनिटं शिजवायला ठेवते.
तर गाईस बघूया भाजी शिजली की नाही. टमाटर घातलं होतं, तसं छानपैकी भाजी झालेली आहे. टमाटर सुद्धा शिजलेलं आहे. अशी सुकी भाजी बनवलेली आहे टिफिनसाठी. तर बटाटा शिजले की नाही बघूया. बटाटा सुद्धा शिजले. आता ही भाजी झालेली आहे. तुम्ही पण तुमच्या घरी अशाच पद्धतीने बनवून बघा मटकीची सुकी भाजी. आता यामध्ये घालते कोथिंबीर. एकदम टेस्टी बनलेली आहे मटकीची भाजी आणि एकदम सोपी रेसिपी आहे. तर तुम्ही तुमच्या घरी अशाच पद्धतीने बनवा. आता तुम्हाला मी भाजी काढून दाखवते कशी झालेली आहे. तर गाईस अशा छानपैकी झालेली आहे मटकीची भाजी सुकी. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालते. तर अशा पद्धतीने बनवून बघा मटकीची भाजी. तर अशा पद्धतीने बनलेली आहे गाईस मटकीची सुकी भाजी. तर तुम्हाला गाईस कशी वाटली रेसिपी कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.